नमस्कार, अमेरिकेसाठी एक दुःखद बातमी आहे. तब्बल दोनशे चौसष्ट किमीच्या वेगाने अमेरिकेतील आठ राज्यांना चक्रीवादळांचा तडाखा बसलेला आहे. दहा कोटी लोक या ठिकाणी बाधित झालेले आहेत. दोन लाख घरामध्ये या ठिकाणी बत्ती गुल झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला अमेरिकेमध्ये पाहताना मिळालेलं आहे. कॅन्ससमध्ये धुळीच्या वादळाने महामार्गावर सुमारे पन्नास वाहने आदळली. यामध्ये आठ जणांचा मृत्यूसुद्धा झालेला आहे. मिसिसिपीमध्ये सहा जणांचा मृत्यू झाला असून तीन जण बेपत्ता आहे. अमेरिकेतील Alabama, Mississippi, Louisiana, Indiana, Arkansas, Missouri, इली इलिनॉय आणि टेनेसी या राज्यात चक्रीवादळाने हाहाकार माजवलेला आहे. एबीसीच्या रिपोर्टनुसार या राज्यामध्ये आतापर्यंत चाळीस चक्रीवादळे आली आहेत. परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने या संबंधात या ठिकाणी मोठी वक्तव्य केलेली आहे. गेल्या दोन दिवसात चौतीस जणांना या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला या चक्रीवादळामुळे आणि मिसुरीमध्ये सर्वाधिक बारा जणांचा मृत्यू झालेले आहे. दहा कोटी अमेरिकन लोकसंख्या या चक्रीवादळामुळे प्रभावित झालेली आहे. दोन लाख घरामध्ये वीज पुरवठा या ठिकाणी खंडित झालेला आहे. धुळीच्या वादळाने महामार्गावर सुमारे पन्नास वाहने आदळलेली आहे. कॅन्ससमध्ये धुळीच्या वादळाने महामार्गावर सुमारे पन्नास वाहने आदळलेली आहे. यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. तर मिसिसिपीमध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला असून तीन जण बेपत्ता आहे. शंभर किलोमीटर तासाने या ठिकाणी धुळीचे वादळ वाहत आहेत. आर्कान्सामध्ये वादळांचा वेग दोनशे पासष्ट किलोमीटर ताशी नोंदवण्यात आलेला आहे. इमारती, रस्ते उद्ध्वस्त झाले आहेत. कॅनडाच्या सीमेवर बर्फाचे वादळ, उष्ण भागात जंगलात आग लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. टोर्नेडोमध्ये याचा वेग वाढलेला आहे. बेसबॉलच्या आकाराचा गारा पडताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमेरिकन स्टॉर्म प्रेडिक्शन सेंटरने दावा केलेला आहे की वेगवान चक्रीवादळामुळे गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. आजही अनेक राज्यामध्ये बेसबॉल आकाराच्या गारपीट आणि चक्रीवादळाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पूर्व लुझियाना, मिसिसिपी, अलाबामा, पश्चिम जॉर्जिया आणि फ्लोरिडामध्ये चक्रीवादळांचा इशारा देण्यात आलेला आहे. टेक्सास, कॅन्सस, मिसुरी आणि न्यू मेक्सिकोला या ठिकाणी वादळांचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तर Texas, Oklahoma, Missouri, Illinois, Indiana Indiana आणि मिशिगनमध्ये जोरदार वाऱ्यामुळे दोन लाखाहून अधिक घरांच्या जे वीज आहे ती खंडित झालेली आहे. नॅशनल वेदर सर्व्हिसने दक्षिण डकोटामध्ये सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्रीवादळांचा बर्फांचा गारा या ठिकाणी असल्याचं त्याने वक्तृत्व केलेलं आहे. या भागामध्ये सहा इंचीपर्यंत बर्फ पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी मोठा धोका पुन्हा या ठिकाणी अमेरिकेवर येण्याची शक्यता आहे. तर तब्बल दोनशे चौसष्ट किलोमीटर प्रति तासाने अमेरिकेतील आठ राज्यामध्ये चक्रीवादळांचा तडाखा बसलेला आहे, ज्यामध्ये दहा कोटी लोक प्रभावित झालेले आहेत, बाधित झालेले आहेत आणि दोन लाख घरामधील जी लाईट आहे, वीज आहे, ती खंडित सुद्धा झालेली आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर हा एक हवामान संबंधी एक महत्त्वपूर्ण अपडेट होता, ज्या अंतर्गत लाखो लोकांसाठी ही एक महत्त्वाची बातमी होती. बातमी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.